दीप अमावस्या एक अशी अमावस्या जी फक्त काळोख घेऊन येत नाही, तर घेऊन येते एक आव्हान, आपल्या आठवणींना उजळण्याचं. एक दिवा आपल्या पूर्वजांसाठी, एक शांत पण खोल साद पितरांसाठी.
दीप अमावस्येचा अर्थ.
हिंदू धर्मात अमावस्या ही पूर्वजांची, पितरांची रात्र मानली जाते. त्यातलीही ही खास दीप अमावस्या. या दिवशी आकाशात चंद्र नाही, पण आपल्याकडे एक संधी आहे दिवा लावून त्यांचं स्मरण करण्याची. हे दिवे फक्त घरासाठी नाहीत, ते आपल्या कृतज्ञतेचा प्रकाश बनतात. म्हणूनच म्हणतात, जिथे पितरांच्या आठवणींना दिवा लागतो, तिथे देवाचं वास्तव्य होतं. पूर्वजांची आशीर्वादाची धारणा. आपल्या जीवनात जे सुख, शांती, समृद्धी आहे, त्यामागे आपल्या पिढ्यानपिढ्या केलेला संघर्ष आहे. त्या पूर्वजांना आपण आज विसरतोय का? त्या अमावस्येच्या रात्री एक दिवा लावला जातो, त्यांच्या आत्म्यास शांतता मिळावी म्हणून, आपण त्यांचं विस्मरण करत नाही हे दाखवण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादाची सावली आपल्या पाठी असावी म्हणून. पौराणिक संदर्भ आणि कथेचा उल्लेख. पुराणात एक कथा आहे. एका राजाला स्वप्नात त्याचे पूर्वज आले. ते म्हणाले, आमचं स्मरण करणारं कोणी उरलेलं नाही, म्हणून आम्ही अस्वस्थ आहोत. दुसऱ्या दिवशी राजाने संपूर्ण नगरात दिवे लावले, पितरांसाठी भोजन केलं, अन्नदान केलं आणि त्या रात्रीपासून त्याच्या जीवनात संकट विरघळली. आपल्यालाही तेच करायचं आहे. एक लहानसा दिवा, पण मोठ्या श्रद्धेने. आधुनिक जीवन आणि विस्मृती. आज आपल्याकडे लाईट्स आहेत, पण तो एक दिवा नाही जो मनापासून लावला जातो. आपण गरुड पुराण, श्राद्ध, पितृपक्ष यावर बोलतो, पण त्या दिवशी जर एक छोटासा दिवा सुद्धा न लावला, तर आपण आपले मूळ विसरत आहोत. या दीप अमावस्येला जरा थांबा, मोबाईल बाजूला ठेवा आणि एक दिवा लावा पितरांसाठी. तो दिवा तुमचं मन शुद्ध करेल, घराला शांती देईल आणि तुमच्या आयुष्यात नवा उजेड आणेल. पितर विसरू नका, कारण त्यांचे आशीर्वाद आजही तुमचं रक्षण करत आहेत. एक दिवा लावा श्रद्धेचा आणि कायमचं नातं उजळवा.